तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
धक्क्या पावला निघाले माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली यंदा गाव माझं नाव साजनीच्या उखाण्यात यंदा गाव माझं नाव साजनीच्या उखाण्यात.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी शेक इफेक्ट बीटमार्क सॉन्ग जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ते मित्रांनो तुम्ही इनपुट करून घ्या. इथे सुरुवातीला आल्याच्यानंतर आपण बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो आपण अशा प्रकारे 25 सेकंदात बीटमार्क सॉन्ग आहे. सुरुवातीला येऊन परत प्लस ते क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला जो कोणताही फोटो पाहिजे असतील तो इथून मित्रांनो फोटो अशा प्रकारे एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो फोटो ॲड करण्यासाठी प्लसवरती क्लिक करा, मीडियामध्ये जावा मित्रांनो आणि फोटोवरती क्लिक करून जराशी लेअर फोटो वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक आणि विषय हार्ड प्रकार मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजून देखील जर लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ जो आहे काही असा अवघड नाही, व्हिडिओ एकदम सोपा होणार आहे, त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. तर बघू शकता मी कशा प्रकारे फोटो जे आहे इथून एक एक करून ॲड करून घेत आहे. इथं सर्व फोटो मी ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथं आपण मित्रांनो शेक इफेक्ट दिलेलं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. एक नंबरच्या फोटोवरती जसं क्लिक करून दिसला तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं, तुम्ही इफेक्ट जो आपला कॉपी करा आणि थोडंसं बॅक या. परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करत जायचा आहे. मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले मोठे फोटो आहेत बघू शकता कशा प्रकारे आपले मोठे फोटो आहेत, त्या सर्व मोठ्या फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे, कारण की आपला व्हिडिओ जो आहे इथून विषय हार्ड प्रकारे होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. तर इथून पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून द्यायचं, इफेक्ट्समध्ये जावा आणि इथे इफेक्टचा इथे कॉपी करून परत बॅक या. आपल्या बिटमार्कमध्ये परत यायचं आहे मित्रांनो. आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले उरलेले फोटो आहेत तर त्या उरलेल्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं ओके. तर मित्रांनो मी तर सर्व फोटोंना इफेक्ट आपला जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे.
सुरुवातीला यायचं मित्रांनो, परत प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मित्रांनो इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. इथून लोगो मी मित्रांनो ॲड करून घेतलेला आहे. एकदम लास्टला जायचं आहे मित्रांनो, ह्याची जी लेअर आहे पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे घ्यायची आहे. परत मोबाईल ट्रान्सफर जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं मित्रांनो लोगो आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे. इतका लहान केला तरी चालेल. परत 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि आपला लोगो जो आहे तो वरती सेंटरला सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला मित्रांनो जिथं आपला लोगो सेट करायचा असेल तिथे तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्ही करून घेऊ शकता. तर मी मित्रांनो इथं सेंटरला बरोबर सेट करून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर वरती मित्रांनो तुम्हाला सेटिंग्स आला एक शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर जसं तुम्ही क्लिक करून देशील तुम्हाला इथे मित्रांनो व्हिडिओ क्वालिटी येऊन जाईल. इथं मित्रांनो तुमच्या मोबाईलच्या नुसार इथं मित्रांनो फुल HD किंवा FHD किंवा 4K मित्रांनो किंवा QHD तुम्ही तुमच्या मोबाईलनुसार इथून लावून तिथून व्हिडिओ तुमचा जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून देखील जर आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.